काय करते ते?
नाश्त्याची तयारी.
काय बनवते?
पोहे. आता ह्याच्यात जिरे घातले असते तर जिरे तुला आवडत नाहीत.
हम्म.
बनवायच्या कुठल्याही गोष्टी म्हणजे की तुमच्या आवडीनिवडीने हे पाहायलाच लागतं. तेल घालून घेतलं, लसूण घालते. मला अगोदर नाश्त्याची तयारी करून घेते, त्यानंतर जे आहे तर भाजी चपाती बनवून. आणि गॅस पुसून घेतला नाही मी आज, तर बघ कसं झालं.
हम्म.
एक दिवस पण कंटाळा करायला लागला. आता नाश्त्याची तयारी झाली की त्यानंतर जे आहे ते साफसफाई करून घेईन आणि नंतर डबा बनवेन, कारण की पप्पा आज थोडेसे लेट जाणार आहे.
हम्म.
लेट म्हणलं तरी बी नऊ वाजता जातील. असं. शेंगदाणे भाजून घेतले बरं का मी तेलात सोडून. आणि इकडे जे आहे तर मी मिरची घालून घेत आहे. म्हणलं अगोदर यांना तयारी करून द्यावा नाश्त्याची आणि त्यानंतर मग मी माझे बाकीचे काम करायला रिकामी होईल. तर इकडे मी टमाटो वगैरे पूर्ण घालून घेतलेला आहे. तर आमच्या जे आहे तर पोह्याला टमाटो खूप आवडतं, त्यामुळे जे मी नेहमी टोमॅटो घालत असते, कारण की छान लागतो. आणि इकडं पोहे वगैरे मी जे आहेत अगोदर भिजवून घेतलेले आहेत बरं का. फास्ट काही करायचं म्हणलं ना की खूप लवकर टाईम पण सकाळचा टाईम जे आहे तो खूप लवकर होतो असं. चला तर इकडे जे आहे तर माझा मसाला जे आहे तो पोह्यासाठी तयार झालेला आहे, तर परतून पण घेतलेला आहे. यामध्ये आता मी शेंगदाणे घालून घेणार आहे. त्यासोबतच मी जे आहे ते थोडंसं वाटाणा पण घालणार आहे बरं का. आणि हे वाटाणा जे आहे ना तर मी रात्री सोलून ठेवलेला होता. काय करत असतं मी वाटाणा कधी पण नेहमी एखाद्या डब्यामध्ये घालून जे आहे ना तर सोलून ठेवत असते, कारण कधी कधी हे आपल्याला जे आहे ते खूप स्वल्प पडतं, कारण की ते ज्या टायमिंगला आपल्याला पाहिजे त्या टायमिंगला सोलून घेतला ना की मग थोडासा वेळ लागतो त्यामुळे. आणि थोडाच घातलेला आहे बरं का मी, आमच्यात आवडतो त्यामुळे घातलेला आहे, तुम्हाला नसेल आवडत तर नाही.
बंद केलं. तर सकाळचं जे आहे तर नाश्ता पाणी वगैरे पूर्ण आवरलेलं आहे बरं का. आणि आता मी जे आहे ना तर माझे स्वतःचं पण आवरून घेतलेलं आहे आणि पिल्ल्याला जे आहे तर स्कूलमध्ये घेऊन जायचं आहे. त्यासाठी जे आहे आमचं चाललं आहे आवरणं, पिल्ल्याचा अभ्यास चालू आहे. माझी आंघोळ वगैरे आत्ताशी झालेली आहे, इकडचं आवरायचं राहिलेलं आहे. हे पूर्ण मेकअपचं सामान असंच असतं. म्हणलं अगोदर माझे स्वतःचं आवरून घेते, त्यानंतर जे आहे ना तर बाकीच्या कामाला जे आहे तर सुरुवात करते. असं किती काम सकाळचं उठल्यापासून काम असतं रात्रीपर्यंत. आणि गरमी होत आहे ना तर केसांना जे आहे तर खूप हे होत आहे बरं का, घाम येत आहे. आणि माझे नखं जे आहे तर लांब असल्यामुळे जे मला जे आहे ना ते टिकलीचं वरचं जे स्टिकर असतं ना ते पटकन निघतच नाही आणि एकतर टिकली पण धरता येत नाही. म्हणजे काही कामं करायचे म्हणजे की खूप अवघड. आणि ॲब्रो वाढलेले आहे तर ॲब्रो करायला पण जायचं आहे पार्लरमध्ये पण. मला जे आहे तर तेवढं तरी काम खूप जास्त झालेलं आहे. आणि चेहऱ्यासाठी जे आहे ते खूप जास्त क्रीम आहेत बरं का लावायला, त्यामुळे जे थोडासा चेहरा कुठेतरी व्यवस्थित थोडं थोडं दिसत आहे. साबण म्हणा काय म्हणा लावून ठेवायचं. स्टँड वगैरे पण ठेवायचं म्हणलं ना की मुलं अजिबात व्यवस्थित ठेवणार नाही. आणि टिकल्या काय होतं माहिती का, त्याचं झाकण नाही ना लावून ठेवलं की टिकल्या पूर्ण सांडत जातात खाली. आता म्हणलं तुम्हाला बोलत बोलतच एवढं थोडंसं जे आहे ते बॅकग्राऊंड आवरून घ्यावा, म्हणजे मेकअपचं सामान वगैरे हे ठेवून द्यावा. मेकअपला तसं तर डबा आहे, पण काय करते मुलगी आहे छोटी, ती काय करते घेते आणि जागच्या जागेवरच ठेवून देते, अजिबात हे होत नाही, शिस्त पाळत नाही. असं करते, असं असं चालतं.
करावं तर लागतेच काम. आणि त्यांचं काय काय छोटे छोट्या गोष्टी असतात. माझं पण सकाळचं काम तुम्हाला सांगते आवरलं ना मग काही वाटत नाही बरं का. आणि मान्याचे भांडे वगैरे ते सकाळीच मी आवरलेले आहेत. आता इथलं एकदा आवरून घेते. इथं पण खूप राडा आहे, तुम्हाला दाखवते खाली खाली पडलेला. आणि रात्री काय झालं माहिती का, माझ्याकडून एक मिस्टेक झाली की मोबाईलला चार्जिंग लावून ठेवायचा, तर ते चार्जिंग जे आहे तर मग मी विसरूनच गेले रात्री लावायला. काय होतं कधी कधी की काही ना काहीतरी कामं असते, त्यामध्ये मग मी जे आहे थोडंसं विसरून गेले. तर मग आज सकाळी जे आहे तर लाईट गेलेली, रोज जात नाही बघा. आणि माझ्याकडून रात्री तुम्हाला सांगते हे कानातल्याचं खूप उपयोगी पडतं बरं का, कारण की आपण नवीन जर का कानातले घेतले तर हे जे आहे ना तर कवर पण जर का ठेवलेलं असलं ना त्यालाच कानातले आपण लावून ठेवू शकतो. त्यामुळे मी तरी खूप जपून ठेवते, कारण की माझ्याकडे भरपूर कानातले आहे. त्यामध्ये जे आहे ना तर मग प्रत्येक वेळेस असे खाली टाकायचे म्हणलं ना तर मग हे होऊन जाते. गळ्यातलं कुठे ठेवलं पाहिलं नाही, बघितलं काय? दुसरंच काढलं. त्या स्वयंपाक बनवायचा आहे, कारण की आज जे आहे थोडा स्वयंपाक वगैरे जे आहे ते झालेलं नाही बरं का. आणि आता केसाचं पाणी जे आहे ते पूर्ण कपड्यावरती पडलं जातं. आणि माझ्या बाळाचं पण आवरायचं राहिलेलं आहे बरं का. आणि आता मला स्कूलमध्ये पण जायचं आहे. तुम्हाला दाखवते माझं बाळ कुठं आहे ते. पिलू. आणि इकडे सकाळी तुम्हाला तर माहितीच आहे, सकाळी जे आहे ते मी नाश्त्यासाठी जे ते पोहे वगैरे बनवलेले होते. तर आणि आता मी बनवलेले साधा भात, थोडासा भात बनवलेला आहे. आणखीन पोळ्या बनवायच्या राहिलेल्या आहेत, आणखीन भाजी वगैरे पूर्ण आवरायची आहे. पण आधी मी माझ्या पिल्ल्याला स्कूलमध्ये सोडून येणार आहे बरं का.